हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आहे दहीहंडी. तर आम्ही आज आलेलो आहोत आमच्या बोरिवली एरियामध्ये दहीहंडी बघण्यासाठी. तर खूप अशी मोठी दहीहंडी आहे ही. तर मी तुम्हालाही दाखवते बघा, खूप मोठी अशी दहीहंडी आहे.
मुंबईतली सगळ्यात मोठी दहीहंडी.
मुंबईची सगळ्यात मोठी दहीहंडी आहे ही. तर चला तर मग एन्जॉय करूया. तर माझा बाबू गेलेला आहे दहीहंडी फोडण्यासाठी आणि आम्ही तिघीच निघालेलो आहोत दहीहंडी बघण्यासाठी. आज खूप दिवसांनी व्लॉग करते, खूप दिवसांनी,
कारण आम्ही कुठे गेलोच नव्हतो फिरायला.
हम्म. आणि आम्ही निघालेलो आहोत मेट्रोने. ही बघा, किती मोठं एक्सलेटर आहे.
For more entertainment.
आता आम्ही आलेलो आहोत इथे प्रसिद्ध असं मंदिरामध्ये, दशामा मंदिर आहे हे. तर इथे दहीहंडीच्या इथे खूप गर्दी आहे म्हणून आम्ही लांबूनच बघितलंय आणि आता आम्ही मंदिरामध्ये दर्शन करायला आलो. खूप छान असं प्रसन्न असं मंदिर आहे हे. आम्ही आता आम्ही आता निघालो तिकडनं, खूप गर्दी होती. आता आमच्याच वॉर्ड नंबर एक ची आमची दहीहंडी आहे आणि ती खूप छान आणि अशी मोठी आहे. आदित्य साहेब येणार आहेत तिथे. तर आता तुम्हाला मी दाखवते बघा, आदित्य साहेब येणार आहेत ते. आम्ही फक्त पंधरा वीस मिनटं मोजून तिकडे होतो, कारण खूप प्रचंड अशी गर्दी होती तिथे. म्हणून म्हटलं काय थांबण्यात अर्थ नाही आणि पाऊसही पडत होता. म्हणून म्हटलं आमच्या इथे बघा किती तिथेही छान अशी दहीहंडी आहे आमच्या पक्षाची आणि आदित्य साहेब ठाकरे येणार आहेत. तर खूप असं एन्जॉय करूया मस्त. चला तर मग.
देखिए कुछ लोग बोल रहे हैं कल्लू किधर है, आ गए हैं और उनको पता भी चल गया है.
सर्वात मोठी दहीहंडी, लोकांचं प्रेम लाभलेली दहीहंडी ही केवळ फक्त घोसाळकर आणि घोसाळकरच करू शकतात. आजच्या या कार्यक्रमाला अनेक सन्माननीय अध्यक्ष, युवा सेना सन्माननीय अध्यक्ष आदित्य ठाकरे यांचं आगमन होत आहे.
फिर से एक बार चल तेरे इश्क इश्क बड़ी अच्छी बात है, फारसी बना के
आहोत. श्री घोसाळकर यांच्या.
हवस. सूर्या. तेजस्वी वहिनीचं हार्दिक स्वागत. आणि आज खरोखरच वहिनीच्या या कार्यामुळे शाखा क्रमांक एकच्या या उत्सवाला अधिक तेजस्वी.